जनकल्याण महामार्गाला गती, कल्याण-लातूर मार्ग सहा जिल्ह्यांतून जाणार. लातूरकडे जलद गतीने पोहोचण्यासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने एमएसआरडीसी कल्याण-लातूर जनकल्याण द्रुतगती महामार्ग बांधण्याचा निर्णय घेतलाय. एमएसआरडीसीच्या 4000 किलोमीटर लांबीच्या रस्ते प्रकल्पाअंतर्गत हा महामार्ग प्रस्तावित होता, मात्र अनेक वर्ष तो कागदावरच अडकला होता. नागपूर हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या महामार्गाचं सादरीकरण पाहिल्यानंतर तातडीने मार्गी लावण्याचे निर्देश दिले. त्यांनी प्रकल्पाला तत्त्वतः मान्यता दिली आणि विधानसभेत अधिकृत घोषणा करून अंमलबजावणीचा मार्ग मोकळा केलाय. मराठवाडा, विशेषतः लातूरच्या विकासासाठी जनकल्याण महामार्ग हे नाव देण्यात आले. राज्य सरकारच्या मान्यतेनंतर एमएसआरडीसीने सल्लागारांच्या मदतीने संरेखन कार्याला सुरुवात केली आहे. संरेखन पूर्ण होण्यास आणखी काही दिवस लागतील, मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा महामार्ग सहा जिल्ह्यांतून जाणार आहे. संरेखनाची संभाव्य मार्गसूची: पूर्वीच्या अंदाजानुसार हा महामार्ग कल्याण, माळशेज घाट, अहिल्यानगर, बीड, मांजरसुंबा आणि अंबेजोगाई मार्गे लातूर आणि महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर जाणार होता. मात्र आता स्पष्ट झालेल्या संरेखनानुसार मार्ग असा असेल: उल्हासनगर, ठाणे जिल्हा, मुरबाड, ठाणे, जुन्नर, पुणे, अहिल्यानगर, आष्टी, अहिल्यानगर, पाटोदा, बीड, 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 केज, बीड, कळंब, धाराशिव, लातूर, औसा, निलंगा, लातूर. या संरेखनामुळे ठाणे, पुणे, अहिल्यानगर, बीड, धाराशिव आणि लातूर या सहा जिल्ह्यांना जोडणी मिळेल. यामुळे या जिल्ह्यातील अनेक तालुक्यांना महामार्गाची सुविधा उपलब्ध होईल. संरेखन अंतिम झाल्यानंतरच पूर्ण स्पष्टता येईल, असंही सूत्रांनी सांगितलंय. तर मराठवाड्याच्या विकासासाठी महत्त्वाच्या असलेल्या या महामार्गाबाबत स्थानिक राजकीय नेते सक्रिय झाले आहेत. धाराशिवचे पालकमंत्री आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून हा महामार्ग लातूर, कळंब, पारा, ईट, खर्डा, जामखेड, अहिल्यानगर आणि कल्याणपर्यंत नेण्याची मागणी केली आहे. जामखेड सारख्या तालुक्यांना जोडण्यावरही त्यांनी भर दिलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.